हे आई, बघ, मी महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरावरती आज या ठिकाणी आलोय. तू नेहमी म्हणत असते ना, असं काही कर ते जगावेगळं असलं पाहिजे.
बारामती तालुक्यातील सुपे या गावापासून कळसुबाई शिखरापर्यंत जवळपास सव्वा तीनशे किलोमीटर सायकल घेऊन प्रवास करणारे हे आहेत विलास वाकचौरे. विलास वाकचौरे यांनी महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई शिखरावर पावसाळ्यात सायकल घेऊन प्रवास केलाय. त्यांनी संपूर्ण भारतभर आणि भारताच्या बाहेरही सायकलवर प्रवास केलेला आहे. तसेच जगातील सर्वात उंच माउंट एव्हरेस्ट शिखर सर करण्याची त्यांची इच्छा आहे, असं त्यांनी सांगितलंय.
फायनल मित्रांनो, बारामती ते कळसुबाईचा संपूर्ण सफर यशस्वीरित्या पूर्ण केलाय. भर पावसामध्ये खूप छान वाटतंय वरती आल्यानंतर. नमस्कार मित्रांनो, मी विलास वाकचौरे. बारामती सुपे ते कळसुबाई शिखर यशस्वीरित्या पूर्ण करून आज या ठिकाणी आलेलो आहे. मागील काही महिन्यापूर्वी मी चारीधाम करत नेपाळपर्यंत ह्या शंभू सायकलवरती प्रवास केला होता. तब्बल सहा हजार किलोमीटर सायकल चालवली होती. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर ज्याला समजलं जातं ते म्हणजे कळसुबाई शिखर. आणि त्या कळसुबाई शिखरावरती आज फायनली शंभू सायकलला घेऊन.